नमस्कार मंडळी, कोकणातली श्रीमंत माणसं भाग दोनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मागच्या भागात मी तुम्हा सर्वांची अनिल सर्वेकर काकांबरोबर ओळख करून दिली आणि माझ्या त्या व्हिडिओला तुम्ही भरभरून प्रतिसाद दिलात, त्याबद्दल मी तुम्हा सर्वांची खरंच आभारी आहे. ह्या भागात मी तुम्हाला कोकणातल्या अशाच अजून एका छान कलाकाराची ओळख करून देणार आहे. तरी साधारण किती वर्ष झाली काका तुम्ही वाडवणी करतात?
सात आठ वर्ष झाली.
सात आठ वर्ष.
हो, आठ वर्ष जाऊन गेली. दहा धरलास तरी येईल.
हां. वाडवणींची सध्या किंमत काय असा?
दोनशे रुपये.
दोनशे रुपये.
हो.
आणि तुमका काय वाटतं, दोनशे बरोबर असत काय?
असंच साधारण दोनशे बरोबर असत, त्याच्यावरती येऊ.
असे हातान मोडून काढतात?
होय, बरोबर का अशीच.
तुम्ही कोणाकडसून शिकलात?
मी स्वतः बघून.
बघून बघून.
माझं बाबा करी.
हां हां.
हो.
काय काय सामान लागतंय का? हिर लागतले, दोरी लागतली.
हिर लागतले, दोरी लागतली, चाकू लागतलो.
हां. हे आहेत आमचे मंगेश पारकर काका. त्यांना आम्ही प्रेमाने बाल्ला काका असं म्हणतो. कुडाळ तालुक्यातल्या तेंडोली गावात त्यांचं घर आहे. छोटंसं टुमदार कौलारू घर, दारात असं तुळशी वृंदावन आणि शेणाने सारवलेलं अंगण पाहून तुम्हालाही खूप भारी वाटलं असेल ना? यात एक विशेष गोष्ट आहे बरं का. ती विशेष गोष्ट म्हणजे हे सगळं काका एकटेच सांभाळतात. हा सारवलेला जो सडा आहे तोही काकांनीच सारवलाय आणि घरातला पसाराही काकांनीच आवरलाय. काही वर्षांपूर्वी काकांच्या पत्नीचं निधन झालं. काकांना मुलं नाही आहेत. काका घरी एकटेच असतात. काका इतरांकडे मजुरीसाठी जातात आणि त्यांच्या फावल्या वेळी म्हणजे ज्यावेळी ते रिकामी असतात त्यावेळी ते हिरांपासून वाडवणी बनवतात. ते वाडवणी कसे बनवतात ते आता आपण बघूया. तर काय आहे हातात? नुसतं ह्याच्यानंच असा करतात. हा, चाकू घेतला.
हो, ह्या करू वया चाकू असा बघा.
हां.
हां, गमलो तुमका?
हम्म.
हां, असं करू.
एक वाढवण बनवूक साधारण किती वेळ लागता? म्हणजे चुन चुडता आणण्यापासून हा
चुरता हाडल्यापासून तसो ओरे बाबू तशी बरी बांधली तर इरड लागतली आमकां.
हिर फाळण्यापासून
दोन होय दोन अडीच तास लागतात.
एका वाढवणीक हय मा? हम्म.
दोन तास तर नक्कीच लागतले. बसान वळणार होय ना परत. हा हे तुमका आता इथे उलटे तासू आहे. हा
हा, हे परत उलटे तासूक होय, म्हणजे दोन्ही बाजूने तासूक होय,
उलटे तासूचे असत. होय आता दाखय
एकदम गुळगुळीत जाऊ होय मा.
गुळगुळीत जाऊ हे बघा. बारीक शेकरी झाली ना काय इनी बरी येतली.
हम्म.
हा
हिरांची केरसुणी, जिला आम्ही आमच्या मालवणी भाषेत वाढवण म्हणतो, तिचा वापर घरातला कचरा काढण्यासाठी होतोच, परंतु जेव्हा तिच्या पुढच्या टोकांची झीज होते त्यावेळी या वाढवणीचा उपयोग गोठ्यात केला जातो. आणि कमी खर्चात आणि भरपूर मागणी असलेली ही गोष्ट असल्यामुळे काकांचं असं म्हणणं आहे की तरुण वर्गाने याचा व्यवसायाच्या दृष्टीने विचार करावा. असे त्यांचे देठ असतात, त्यांची वेणी घालू होई.
अशी देठ असत ही वेणी घालूची आसा. हे बघा.
हां हां. वेणी कशासाठी घालतात?
हा इनी घातले काय नाहीतर रवतले कसे, नाहीतर रवाचे ना.
पडतले.
हे बघ पडतले.
एखादी घट रावा होय तर घालू होय.
ह्या काय जे घट राव होय तर घालू होय.
ह्या वेणीत तुम्ही काही एक दोरी वापरूक नाही ना?
मदी खुई एक वापरूक नाही.
हम्म. फक्त हे सगळे देठ होत त्यांची वेणी घाल.
आणि हे देठ असत आणि वापरूची लागणार नाही. ह्या बघा
हम्म. वेणी घालून झाली की मग दोरीचा वापर.
मग दोरीचो वापर.
ही वाढवण साधारण किती महिने टिकता?
सहा महिने टिकतली माझी.
सहा महिने टिकता.
हो
अंगी असलेली कला तुम्हाला कधीच उपाशी मरू देत नाही. माझे वडील वाढवणी वळायचे आणि त्यांचं बघून मीही वाढवणी वळायला शिकलो आणि ह्याच कलेमुळे आज उतार वयात मी दोन पैसे कमावू शकतोय, असं काकांचं म्हणणं आहे.
परत येणे सारख्याच येताला आता वायचा
म्हणजे शेवटचा टोक होता वेणीचा, तर त्या टोकात मग रिबीन कशी घालतात तशी दोरी.
वेणी रिबी हा तशी दोरी ही बघा.
हम्म.
आता ह्या बघला ह्या बघित रवा
हम्म. हा, असं फिरव.
फिरायला काय ही टोका नाहीची येतली तुमची परत.
हे कापून टाकतलं टॉक लांब हा ना.
हम्म, हम्म.
हा बघा, चला आता ह्याका दोरी किती लागतली ती समजात नको आमका.
हम्म. असं गोल गोल करायचा.
गोल ही बघा, आधी माप काढूया त्यांचा दोरयेचा.
हां हां हां.
हा
कुठलीही सुरुवात ही शून्यापासूनच करावी लागते आणि सध्याच्या जमान्यात झिरो इन्व्हेस्टमेंटचा व्यवसाय करणं जवळजवळ अशक्यच. कोकणात भरपूर प्रमाणात माडाची झाडं आढळतात आणि केरसुणीच्या व्यवसायाला कुठल्याही प्रकारची इन्व्हेस्टमेंट लागत नसल्याने काकांचं म्हणणं आहे की तरुण वर्गाने याचा व्यवसायाच्या दृष्टीने विचार करावा.
तर ही इतकी दोरी लागली, ऐकलात काय?
हम्म.
हा एक झाला. आता ते काय ह्या होई ना, हा बघा इथं इथं तुमका सोमतो ही तुमच्या दिली दोरी.
हां.
थांबा, त्याला बाजूक घेऊन ठेवची लागतं, मग दाखयतलंय तुमका.
हम्म.
हा हे बघा, आता इसं इथं पुरी वाढवा बघला.
हम्म.
हा आता गुंडो खेका तो सांगलाय हो बघा.
हम्म.
झाला एक काम झाला.
तो कशासाठी मारतात गुंडो?
गुंडो ती घट येतली हा आणि जरा रुंद जातली बघा.
हां, मग ती वेणी घट राहते. हां हां हां.
हा म्हणजे ह्या बसायची नाही, गोल नाही तर येऊची नाही.
हम्म, हम्म.
आता ही आणि हे बघा.
हां.
हा बघला.
हां.
हा
हां, आता वरती लटकं असते त्याची दोरी.
हा
ती अशी आतमध्ये घालायची लागते मग घट.
आतमध्ये घालूची लागत.
ताकद खूप लावची लागते ना, घट राहत.
होय बा, घट धरली काय बरी, मग इसवाची नाही तुमका.
हम्म. काका सांगत होते की हिर काढण्यापासून वाळवण बनवेपर्यंत साधारण दोन ते अडीच तास लागतात आणि याची किंमत दोनशे रुपयापर्यंत आहे.
पण शिकायला ठेवलं असं असं सांगायचं तुमका, बरोबर मग.
हम्म. हम्म.
हा झाला काय बघला.
हम्म.
आता काय तर सांगतो काय, हे बघा
हां.
हा ती टाका माझ्या मी घेते.
प्लास्टिकची दोरी. हां.
हा प्लॅस्टिकची दोरी. हे बघा मी दोरी एक लायतले हे.
हं.
हे बघा, हे कोण लाईनच नाही पण मी लायतो.
त्याचा उपयोग काय?
मुगडो घट येतलो.
प्लास्टिकची दोरी लावली काय?
होय.
हां.
बघल्या.
हं.
हां झाला तुमच्या. आता दोरी कित्याक ही घातलंय तिचो उपयोग दाखयतले करू बघा.
हं. होय.
हा आता किती पांदली ती बघा फक्त माझ्याकडे.
हां.
हा
म्हणजे ही इतकी लूज होणार असती, ती आणखी घट जाते.
घट जातली मग सहा महिने तरच सहा महिने येतली, सहा सात महिने येतलीच ना.
बरोबर.
माझे वर्ष वर्ष येतात कोण कोण. जमली मा चला.
ह्या काय?
काबळो म्हणतात ते का.
का बरं? ह्याचो काय उपयोग?
हो याचा उपयोग आता दशी घालतले मी हुईसर फुड्यात घालू.
हां हां. होय.
हा बघा खेका तो समजतलो तू तेका काथो म्हणतात, काथो.
हां.
हा भाषा आता लक्षात दिलं माझ्या. काबळो देऊ नका, काथो लिहा. हा ह्या झाला तुमचा.
हं.
चला आता ती दोरी खेका ती बघूया माहिती बरोबर मा.
हं.
ही बघा ते खालते जाता. ही डबल हा, ही बघा ही सैतलय मी पुरी.
हं. हं.
हा ही बघा आणि ही लायतलय ही बघ त्यासाठी.
हं.
हा तुम्ही स्वतः करताय. हा हो हो.
हो. कसं कशापासून बनवतात तो?
अहो ती सोड ना.
सोन्यापासून बनवतात तो काथो?
हो, ह्याची ह्याची तुम्ही आडसराची किंवा ओले नारळाची.
हां हां हां.
हा, झेजरलो का का टाकलो पाण्यात काय झालं.
हां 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 हां. त्याचो काथो बनता.
हो, मी पन्नास शंभर एक नारळाची घालते, साधारण सत्तर ऐंशी नारळाची घालतेच घालते.
हां, मग हे ते एका वाडवणीक किती लागता काथो?
काय तर का तो कसलो आता हो वाचू लागलो तुमच्या भाषेत काय तो.
म्हणजे समजा एका नारळाचो काथो किती दोन तीन वाडवणींका जायत?
हो, आरामात आरामात चार वाढून का जातलो.
एका नारळ सोन्नाचो काढलो का?
हो हो, चार ते पाच
हां हां. असं केल्यावर वाडवण फुलता.
फुलतली आता बघा, मस्तपैकी फुलवूया.
हां. काही दिवसांपूर्वी मला एक मेसेज आला की ताई, तुमच्या इथे हिरांच्या वाडवणी खूप चांगल्या मिळतात, तर आम्हाला विकत मिळतील का? त्यावेळी माझ्या डोक्यात विचार आला की बाल्ला काकांचा एक व्हिडिओ बनवून पोस्ट करावा, जेणेकरून लोकांपर्यंत चांगल्या वाडवणी पोचतील आणि बाल्ला काकांनासुद्धा काहीतरी मदत होईल. त्या अनुषंगाने काल मी काकांना फोन केला आणि म्हटलं की याविषयी तुमचा व्हिडिओ बनवला तर चालेल का? तर काका लगेच तयार झाले आणि काकांचं असं म्हणणं आहे की त्यांची कला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचावी. मगाशी कशी होती बसले, आता किती फुलली?
दाखवतंय अजूनही फुलतली, म्हणजे फुलं उलय मी आज. आता बघा हा, ही दोरी सरली आमची,
हम्म.
सावता ती कापून टाकूया. आता ही खंय ठेयतालाय सांगा बघा. अडवणीत जुया घेतो. हां हां, आता बरोबर.
हम्म.
हां,
मस्त झाली.
ही बघा, ही रवलीत ना, ही काढून टाकून हाताक नाही तुमका वाढवण बरी दिसाक होई तर आधी पहिलो आणि मग बाकीचा.
हा टोका ती हाताक लागते. हम्म.
ही बघा, नाही तर ही बुरशी दिसता बघा.
हम्म. बरोबर.
सगळ्या रशी मारू ही शेवटा काढून टाकूची.
बाल्ला काकांविषयी एक महत्त्वाची गोष्ट इथे मी आवर्जून सांगू इच्छिते, ती म्हणजे मी गेली आठ वर्ष बाल्ला काकांना ओळखते आणि आजपर्यंत मी त्यांना गावातल्या एकाही माणसाशी भांडताना किंवा उच्च स्वरात बोलताना पाहिलेलं नाही. अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळ्यांशी प्रेमाने वागणारे बाल्ला काका तुम्हाला नेहमीच असे हसतमुख दिसतात. तुम्हाला जर मजबूत टिकाऊ वाढवणी हव्या असतील तर कृपया बाल्ला काकांना फोन करा. त्यांचा नंबर मी व्हिडिओच्या शेवटी देते.
तुम्ही माका पैसेच देतलास ना, मग पैसे ते सरळ मताचे घ्यायचे, माझा असं मत असा.
बरोबर.
हा, ती इसावली काय दोन ह्या शिवाय देताला असता आमका माका मात्र पत्करणार नाही. मी तुमका तोंडारही सांगतोय बघा, व्यवस्थितच द्यायची.
म्हणून देताना व्यवस्थितच देऊ होया.
आणि ती माणसान हातात घेतल्यानंतर, मुगडं हातात घेतल्यानंतर त्याका कळा, होय भावानो ह्यो मुगडं बरोबर असा.
तर ही बाल्ला काकांनी केलेली वाढवण तुमका कशी वाटली ती कमेंटमध्ये सांगा. आणि आता बऱ्याच जणांका नोकरी नाही असत, तर आपण घर बसल्या असा काहीतरी चांगला शिकान त्याचा उपयोग करू शकतो आणि चार पैसे कमवू शकतो.
अगदी बरोबर.